आदरणीय सोलापूरचे आपले दिलीप माने साहेब ते आमचे सहकारी मित्र आहेत, ते दादांचे समर्थक आहेत, दादांवर त्यांचं खूप मोठं प्रेम आहे. परवाच आमची त्यांची भेट झाली, परंतु ती भेट आमची खाजगी असल्याने त्यामध्ये राजकीय कुठल्या प्रकारची चर्चा झाली नाही. त्या भेटीमध्ये मी होतो, आनंद चंदनशिव होते, आमचे किसन भाऊ जाधव होते, त्याचबरोबर जुबेर बागवान होते. आम्ही सर्वजण एकत्र एका वेगळ्या आमच्या खाजगी विषयासाठी चर्चा करण्यासाठी त्यांच्याकडे गेलेलो होतो, परंतु त्यामध्ये कुठल्या प्रकारची राजकीय चर्चा झालेली नाही.
ते प्रस्ताव वगैरे काय आपण दिलाय का किंवा पुढे देणार आहात का?
मुळातच दिलीप माने आणि दादांचे संबंध अनेक वर्षापासून चांगले आहेत, ते स्वतः डायरेक्ट बोलू शकतात एकमेकांशी, त्यामुळे आम्ही त्यांना प्रस्ताव देण्यासारखा त्या- त्यात काही विषय नव्हता, परंतु आम्ही आमच्या खाजगी एका गोष्टीसाठी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
पण त्यांनी राष्ट्रवादी
साठी आपण काही प्रयत्न करतायत?
निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरामध्ये वाढण्याकरिता आम्ही सर्व दारं खुले खुलेले आहेत. आम्ही सर्व पक्षीय लोकांशी चर्चा बी करतोय, बोलतोय. दादांचा विचार सर्वत्र पोहोचवण्यासाठी, राष्ट्रवादी भक्कम करण्यासाठी आम्ही पन्नास पारचा नारा दिलेला आहे. एकशे दोन उमेदवार आम्ही उभा करणार अशी आमची घोषणा देखील केलेली आहे. परंतु या सगळं करताना आम्हाला अनेक जे लोक आम्हाला भेटतात, आमच्यासोबत येतात, त्यांना आम्ही घेऊन जाण्याचा विचार करतोय.
अबकी बार पन्नास पार हा जो नारा देतोय याचा अर्थ असा आहे की आम्ही सर्व प्रभागामध्ये तशा पद्धतीने तयार केलेले आहे.
आणि महायुती करता सरकारकरता आमचे दारं सर्वांचे खुलेच असणार आहेत.
सर्व प्रभागामध्ये आमच्या पक्षाचे पदाधिकारी, परंतु या ठिकाणी महायुती जर झालीच बरोबर आम्ही एकशे दोन उमेदवार आणि अबकी बार पन्नास पार हा नारा जो आहे झाली तर चांगलीच गोष्ट आहे.
परंतु नाही झाली नाही झाली तर आता दादांच्या सर्वत्र आम्ही सर्व सीट लढवण्यासाठी सक्षम पद्धतीने प्रयत्न करतोय. माझ्यासोबत माझे सहकारी सुधारमाल साहेब असतील, आनंददादा असतील, त्याचबरोबर किसन भाऊ असतील, जुबेरभाई असतील, तौफिकभाई असतील, हे सर्व नेते मंडळी आपापल्या भागामध्ये, आपापल्या परिसरामध्ये अनेक लोकांच्या संपर्कात आहेत, अनेक लोकांपर्यंत ते पोहोचत आहेत.
दादाची नाही झाली तर एकशे दोन ठिकाणी आम्ही जाहीर केलेले आहेत. तीन महिन्यात त्याचबरोबर आम्ही काम करणार आहोत. अबकी बार पन्नास पार हा नारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमच्या सर्व नेत्याच्या साक्षीनं आणि सर्व नेत्याच्या उपस्थितीत आम्ही आमच्या पक्षाकडून दिलेला आहे.
जास्तीत जास्त आपले नगरसेवक नगरसेवक कसे निवडून येतील याकरता सर्वजण आम्ही सामूहिक प्रयत्न करत आहोत.
आपण आमंत्रण देणार आहात?
नाही, आता तुम्हाला सांगितलं की मी दादांचे संबंध पूर्वीपासून चांगले आहेत. मी त्यांना निमंत्रण देण्यात का मला वाटत नाही की मी त्यांना सांगावं, पण ते स्वतःच बोलू शकतात एकमेकांशी. त्यांचं जर ते बोलणं झालं तर आणि ते आले तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. परंतु परवांची परवाची जी भेट होती नुकतीच आम्ही आमच्या खाजगी गोष्टीसाठी आम्ही घेतलेली होती.
मान्यांच्याकडनं मान्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आमच्या खाजगी गोष्टीसाठी आम्ही त्यांना भेट भेटायला गेलो होतो. ते पक्षामध्ये येतील किंवा नाही येतील तो त्यांचा प्रश्न आहे, ते तो स्वतः निर्णय घेतील. आणि दादांचे संबंध अतिशय चांगले आहेत, ते स्वतः स्वतः बोलू शकतात एकमेकांशी. असं काय आम्ही सांगावं असं काय त्यांना गरज वाटत नाही मला. परंतु एक चांगला नेता सोलापूर शहरामधला दिलीप माने आहेत, त्यांची खूप मोठी ताकद देखील आहे. आम्ही पक्षात त्यांनी जर पक्षामध्ये आलं तर आमचं स्वागतच करू, त्याचा काही विषयच नाही.